बघा, एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या सात छेद चार पट आहे, तर शेकडा नफा किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, सात छेद चार पट एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या, हे च्या म्हणजे लेकरांनो हे छेदस्थानी आणि हे ची म्हणजे अंशस्थानी, ची भागीला च्या. एका वस्तूची विक्री किंमत खरेदी किमतीच्या सात छेद चार पट म्हणजे सात हे गुणोत्तर विक्री किमतीचं आणि चार हे गुणोत्तर खरेदी किमतीचं. इथं प्रश्न मनाशी असा विचारा, जसं की विक्री, खरेदी आणि इथं काय हो नफा, हे आहेत लेकरांनो काय तर गुणोत्तर. गुणोत्तर विक्रीचं गुणोत्तर सात, खरेदीचं चार. मनाशी प्रश्न, नफ्याचं गुणोत्तर किती? नफा म्हणजे विक्री वजा खरेदी. मग इथं गुणोत्तराची वजाबाकी सात वजा चार अर्थात तीन हे गुणोत्तर नफ्याचं. प्रश्नामध्ये प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा किती असा प्रश्न. शेकडा नफा म्हणजे प्रत्यक्ष नफा गुणीला शंभर आणि भागीला काय हो तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा माहीत नाही, मात्र प्रत्यक्ष नफ्याचं गुणोत्तर माहीत आहे, म्हणून प्रत्यक्ष नफा या ठिकाणी हे गुणोत्तर याला गुणीला शंभर आणि भागीला खरेदी किंमत माहीत नाही, मात्र खरेदी किमतीचं गुणोत्तर माहीत आहे. छेदस्थानी खरेदी किमतीचं गुणोत्तर चार. आता हा भाग पंचवीस न चार गुणीला पंचवीस शंभर, तीन गुणीला पंचवीस गुणाकार करा, पंचवीस त्रि पंच्याहत्तर टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा असेल आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.